shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वैशाख पौर्णिमेनंतर येणाऱ्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी म्हणतात. ही तिथी प्रथम पूजनीय देवता गणपती बाप्पांना समर्पित आहे. मान्यतानुसार या तिथीला व्रतसह विधिवत गणेश पूजन करणाऱ्या भक्तांच्या जीवनातील सर्व दुःख गणपती बाप्पा दूर करतात. महिला या दिवशी आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी निर्जला व्रत करतात. सूर्योदयापासून सुरू होणारे हे व्रत रात्री चंद्राला अर्घ दिल्यानंतर पूर्ण होतं. पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी 26 मे रोजी दुपारी 4:36 सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 मे रोजी दुपारी 3:23 समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे संकष्टी चतुर्थीचं व्रत हे रविवारी म्हणजे 26 मे रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. हे उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती होणार आहे. लक्ष्मी प्राप्तीकरता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. या चतुर्थीला एकदंत संकष्टी चतुर्थी असे नाव देण्यामागे एक पौराणिक कथा आहे. कथेनुसार एकदा भगवान परशुराम महादेवांना भेटण्यासाठी कैलाश पर्वतावर पोहोचले. त्यांना भगवान शंकराचे दर्शन घ्यायचे होते, पण गणेशाने त्याला आत जाण्यापासून रोखले. याचा राग आल्याने भगवान परशुरामांनी त्यांच्यावर कुऱ्हाडीने वार केला. त्यामुळे गणेशजींचा एक दात तुटला. तेव्हापासून गणपतीला एकदंत म्हणून ओळखले जाते. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत. म्हणूनच प्रत्येक आई आपल्या मुलांसाठी संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करत असते, जेणेकरून आपल्या मुलांच्या आयुष्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं विघ्न हे आलं नाही पाहिजे. त्याचबरोबर त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळालं पाहिजे. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा आपली ग्रहदशा चांगली नसेल किंवा आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागलेली असेल तरीसुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळायला लागेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त व्हायला लागेल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून आपल्याला संध्याकाळी 6 ते 7:30ची वेळ जी असते त्यावेळेस हा उपाय जो आहे तो करायचा आहे. काही कारणास्तव जर तुम्हाला ह्या वेळेमध्ये करणं शक्य झालं नाही तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधीही हा उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला कणकेपासून 5 दिवे हे तयार करायचे. तर आपल्याला काय करायचं, कणिक घट्ट मळायचं, त्यामध्ये थोडी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला 5 दिवे हे तयार करून घ्यायचे आहेत. कारण सर्व दिव्यांमध्ये कणकेचे दिवे हे सर्वश्रेष्ठ मानले जातात. त्याचबरोबर आपल्याला ह्या प्रत्येक दिव्यामध्ये 2 वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची आहे. आता हा उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतोय, मनोकामना पूर्ती करता करतोय, म्हणून आवर्जून याच्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आहे. आता ह्या दिव्यांमध्ये आपण हळद टाकली आहे, त्याचबरोबर लवंग वेलची टाकली आहे, शुद्ध गाईचं तूप टाकले. ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि प्रिय असणाऱ्या वस्तूंपासून जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अशा रीतीने हे पाचही दिवे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला देवघरामध्ये हे पाचही दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक दिव्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे. त्यानंतर सगळ्यात पहिला दिवा जो आहे तो आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या आपल्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ठेवायचा आहे. दिवा ठेवायच्या अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे, म्हणजे दिव्याला आसन द्यायचे आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट दूर करण्याकरता मनोभावे त्यांना आपल्याला प्रार्थनाही करायची आहे. दुसरा दिवा आपल्याला आपल्या तुळशी मातेजवळ लावायचा. दिवा ठेवायच्या अगोदर आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे, तर आसन द्यायचं दिव्याला आणि हा दिवा आपल्याला तुळशीजवळ लावायचा आहे, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. ह्या दिव्याची वात जी आहे ती आपल्याला उत्तर दिशेला करून ठेवायची आहे, कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे, उत्तर दिशा ही भगवान कुबेराची दिशा आहे. आणि जर आपण उत्तर दिशेला दिवा करून ठेवला तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. तिसरा दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या घराच्या ईशान्य कोपऱ्याला ठेवायचा आणि हा दिवासुद्धा ठेवताना आपल्याला आसन द्यायचं, त्यावर हा दिवा ठेवायचा आणि दिव्याची वात ही आपल्याला उत्तर दिशेलाच ठेवायची आहे, कारण हा उपाय जो आहे आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो आणि उत्तर दिशा ही माता लक्ष्मीची दिशा असते. उरलेले 2 दिवे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला लावायचे आहेत. हे दिवे ठेवल्यानंतर सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, ह्या दिव्यांची वात जी आहे ती उत्तर दिशेला होईल ह्याची काळजी घ्यायची. त्याचबरोबर दिव्याखाली आपल्याला आसन हे ठेवायचं आहे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जर आपण हा उपाय केला तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आणि धनाच्या देवीचं जर आपल्या घरामध्ये आगमन झालं तर आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.